या किल्ल्यामध्ये आहे भारतातील सर्वात लांब भिंत. चीनमधील ग्रेट वॉल ऑफ चायना या भिंतीचा समावेश जगातील सात आश्चर्यामध्ये होत असतो. मात्र आपल्या देशातही अशी लांबलचक भिंत पाहायला मिळते. भारतामध्ये ऐतिहासिक स्थळांची कमी नाही. आपल्या देशामध्ये अनेक राजवाडे आणि अनेक किल्ले आहेत, जे पाहण्यासारखे आहेत. महाराष्ट्राप्रमाणे राजस्थानमध्येही अनेक डोंगरी किल्ले आहेत. त्यापैकी एक किल्ला म्हणजे kumbhalgarh हा होय. राजस्थानच्या राजसमंद या जिल्ह्यात असलेला हा किल्ला अजयगड कोकण नावानेही ओळखला जातो. या किल्ल्याची तटबंदीची भिंत ही देशातील सर्वात लांब भिंत आहे. हा किल्ला अरवली पर्वतरांगावर वसलेला असून या किल्ल्याच्या तटबंदीची भिंत तब्बल 36 किलोमीटर लांबीची आहे व ही भिंत 15 फूट रुंद आहे. हा किल्ला महाराणा प्रताप यांचे जन्मस्थान आहे. किल्ल्याच्या परिसरात अनेक हिंदू आणि जैन मंदिरे आहेत. हा किल्ला 15व्या शतकामधील असून अकबरालाही हा किल्ला नष्ट करता आला नाही. Samyak Maharashtra Newsसाठी संपादक प्रमोद चिनके, सांगली. अशा नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अनेक व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.